मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण, जून महिन्याच्या पगारासोबत मिळणार हे दोन मोठे आर्थिक लाभ, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी विषयाच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी प्रलंबित मागणी नुकतीच पूर्ण झाली आहे आणि आणखी एक मागणी येत्या काही दिवसांनी पूर्ण होणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा जून महिन्याचा पगार हा वाढणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांसमवेत पेन्शनधारकांना देखील याचा लाभ मिळणार आहे. आता आपण राज्य कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकांच्या कोणत्या प्रलंबित मागण्या पूर्ण झाल्या आहेत याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिली मागणी जी पूर्ण झाली आहे ती आहे मित्रांनो, सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार. मित्रांनो, आम्ही आपणास सांगू इच्छितो की नुकत्याच काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने खुल्लर समितीच्या शिफारशी स्वीकारल्या आहेत. सदर समितीने शिफारस केलेल्या 104 पदांना सुधारित वेतन श्रेणी माहे जून महिन्याच्या वेतनासोबत लागू करण्याचे निर्देश सुद्धा राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आलेले आहेत. खरं तर सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर वेतनातील तफावत हा मोठा प्रश्न होता. हीच वेतनातील तफावत दूर करण्यासाठी या समितीच्या स्थापना करण्यात आली होती. दरम्यान या समितीच्या शिफारशी आता स्वीकृत करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे संबंधित 104 संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे जून महिन्यापासून वाढ होणार आहे. खरं तर सुधारित वेतन श्रेणीचा लाभ हा 2016 पासून मिळायला हवा, म्हणजे थकबाकी मिळायला हवी अशी सुद्धा मागणी कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केली जात होती. मात्र सरकारने थकबाकी देण्यास नकार दाखवला आहे. मित्रांनो, दुसरी मागणी अशी आहे की महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या 53% दराने महागाई भत्ता मिळतोय. केंद्र कर्मचाऱ्यांना मात्र 2 जानेवारी 2025 पासून 55% दराने महागाई भत्ता मिळतोय. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 53% 55% करणे प्रस्तावित आहे. याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून सादर झाला असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. यामुळे लवकरच सरकारकडून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% केला जाऊ शकतो. येत्या काही दिवसांनी याबाबतचा शासन निर्णय जारी होईल आणि जून महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाची बाब म्हणजे वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.